संतोष मालुसरे, सध्या मी कास वळणाजवळ आहे. या ठिकाणी डंपर आणि एसटीचा जबरदस्त असा अपघात पहिल्यांदाच बघायला मिळतो या विभागात. हे पाहू शकता आपण टायर कशी, टायरची अवस्था काय पाहू शकता. जवळपास पाचशे मीटर हा डंपर एसटीला घासत आला असून एसटीला मागे मागे ओढत नेली आणि जर हा संरक्षण कचरा नसता तर या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली असती. मात्र या ठिकाणी गंभीर असे जे ड्रायव्हर कंडक्टर असतील त्यामध्ये एसटी मध्ये जे प्रवासी प्रवास करत होते ते जवळ पन्नास प्रवासी प्रवास करत होते आणि त्यानंतर ते जखमी झाले. त्यांना सध्या बामनोली आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आले आहेत. मात्र अतिशय दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी पाहू शकता मेढा पोलीस स्टेशन प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, घटनास्थळाची माहिती घेत आहेत. मात्र या ठिकाणी अशी भरपूर अशी गर्दी होती. पाच कर पाच पाच कर सॉरी पाच काहीतरी करताय दाखवतो. पुढे कर.
इथं इथं करू दे, गाडी बघतो, चेक करू गाडी.
चालू नको करू. जर हा संरक्षण जर कटडा नसता तर ही एसटी मात्र अगदी डोंगरातून खाली गेली असती, तीनशे चारशे फूट खाली गेली असती आणि कोणी वाचलं नसतं. मात्र या एसटी मध्ये भरपूर असे प्रवासी जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी डंपरची आणि एसटीची अवस्था आपण पाहू शकता. काय असं घडलंय बघा की डंपर कुठं घुसला एसटी मध्ये, एसटी डंपर मध्ये घुसले की अशी अवस्था या ठिकाणी बघण्यात येत आहे. नक्कीच या ठिकाणी प्रशासन उपस्थित झालेलं आहे. चालेल, पोलीस प्रशासन या ठिकाणी आपलं इन्क्वायरी करत आहेत. मेढा पोलीस स्टेशनच्या मार्फत या ठिकाणी
बरं का, राहणार आम्ही सिद्धार्थनगर, तालुका कोरेगाव, जिल्हा Satara. इकडे बहिणीकडे आलो होतो मी चिखलीला आणि काय झालं, दोनच्या गाडीने निघालो आणि इथं आलो तर ॲक्सिडेंट झालं. काय डंपरवाला स्पीडने आला आणि काही मग लेडीजचं परत माझे असे कातं पडली, परत मार लागला आहे.
एसटी मध्ये साधारण किती किती प्रवास करत होते प्रवासी?
तरी सत्तर एक पन्नास साठ होते तरी.
पन्नास साठ प्रवासी होते.
हां, तर तरी वीस पंचवीस जास्त जखमी झाले असतील.
किती जण जखमी झाले असतील साधारण?
अहो काय लेडीजचा काय पाय मोडला आहे, कोणाचा हात मोडला आहे,
आणि ड्रायव्हर आणि कंडक्टरचं
ड्रायव्हरचा हाताला लागले, कंडक्टरने जरा ड्रायव्हर लय हुशार माणूस म्हणून त्यांनी वाचवलं, नाही तर गाडी बघा तुम्ही.
म्हणजे ड्रायव्हरनं पूर्ण कंट्रोल केलं थोडक्यात.
हां, कंट्रोल केला, खाली उतरला, परत टायरच्या खाली टाकलेली म्हणून गाडी खाली, नाही तर गाडी खालीच गेली असती डोंगराच्या खालीच.
जर मोठा आघात होऊ शकला असता ना
हां, अहो मोठा म्हणजे जब्बर एक तुकडा भेटला नसता आमच्या लोकांना कुणाचा.
तर भयानक. हे तुम्हाला आयुष्यात पहिल्यांदा बघायला मिळालं असेल.
आयुष्यात मा मी असतो मुंबईला सर्व्हिसला, पण आता इथं बहिणीकडे आलो होतो.
हां
ते आमचा मेवना वारला होता, त्यांची वर्षी सरास होती तेराची.
हां
आता म्हटलं चला आता उद्या नातू आहे माझा, तर ह्याला काय झालं नाही म्हणून नसीब.
हां.
धन्यवाद. ड्रायव्हर आहेत आणि हा पहिल्यांदा असा अपघात आपल्याला, तुम्ही अनेक वर्षे या ठिकाणी ड्युटी करताय, बरोबर ना?
हो.
आणि कसा हा अपघात घडला, कसा कसा घडला, काय सांगाल?
अचानक यस कॉर्नरला आंधळे वळणाच्या खाली,
हां, येस वळणाच्या खाली.
हां, यस वळणाच्या खाली मी गाडी सातारला घेऊन चाललो असता डायरेक्ट डंपरवाला अंगावर झाला.
हां हां,
काय अंगावर आला म्हणजे गाडी शंभर ते दीडशे फूट दाबत मागं नेली.
दाबत नेली पूर्णपणे.
हो, पूर्णपणे.
किती होते ए, ए, जवळ प्रवास करणारे प्रवासी किती होते साधारण?
एकोणतीस ते तीस होते.
एकोणतीस ते तीस. किती प्रवासी जखमी झाले ते साधारण?
साधारण निम्मे तरी झाले असतील.
निम्मे तरी, निम्मे तरी.
निम्मे. हो.
पण कोणी हे काही दगा नाही झाली?
नाही, दग दगावलं नाही, काय नाही, किरकोळ लागलंच आहे प्रत्येकाला.
हां, मागं कटाडा नसता तर ती गाडी कुठे गेली असती?
दरीतनं खाली खाली गेले
दरीतनं साधारण किती फूट गेली असती?
तरी पाच सहाशे फूट गेली असते.
पाचशे फूट. म्हणजे कोणी वाचू शकत नव्हतं त्यात.
नाही नाही नाही,
म्हणजे तुम्ही अगदी एकदम
गाडी दाबून धरली, डांबार सोडून दिलं नाही गाडीला.
हां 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 समोरच्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता नक्की?
काय आता गाडी अंगावर आली म्हणून ब्रेक फेलच असणार आहे.
फेलच असणार आहे.
काय
बरं, ठीक. पण आज मोठी पहिल्यांदाच अशी जीवितहानी झाली असती बरं का.
हो, झाले.
हां हां, धन्यवाद. एस टीचे कंडक्टर विठ्ठल रामचंद्र पवार होते. कसा अनुभव आपण या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, कसं कशा प्रकारे आपल्याला अनुभव मिळाला, काय झालं त्या ठिकाणी नक्की?
अंधार इथे लोक बसले होते, त्यांचं बुकिंग करत होतो मी आणि उभंच होतो.
हां हां हां
उभं झाल्यावर पुढून मग पुढं गेलो, मोठा द दणका दिला ट्रकनं आणि गाडी पाठीमागं शंभर फूट पाठीमागं दाबत आणली.
हां हां
आणि दाबत आणल्यानंतर दरवाजाचा गाडी तिथं मागच्या कठाड्याला थांबली.
बर.
थांबल्यानंतर प्र दरवाज्यातनं प्रवासी ओरडायला लागले, खाली उतरायला येत नव्हतं म्हणून खिडकीमधून आम्ही खाली उतरलो आणि डंपरच्या टायरला पाठीमागून पाठीमागं डंपर पुढं जास्त एस टी दाबू नये म्हणून दगड लावला आणि दगड लावल्यानंतर एस टीतल्या प्रवाशांना खाली उतरण्यासाठी खिडकीतून मदत केली.
हं, हं. हं. हां
आणि
तो जेव्हा बाहेर रिटर्न झाला तेव्हा एस टीतले प्रवाशांची प्रतिक्रिया कशी कशी होती? भेले होते सगळे, कसं काय?
हा सर्व प्रवासी भेले होते, एकमेकांना काय सुचत नव्हते आणि घाबरलेल्या अवस्थेत होते सर्व.
हां हां.
अशा परिस्थितीत स प्रवाशांनी पण मदत केली आणि खिडकीतून सर्व बाहेर प्रवासी आले.
तुम्हाला इजा काय झाली सध्या?
माझ्या क करंगळीचं बोट तुटलेलं आहे, अर्धवट तुटलेलं आहे आणि छातीमध्ये मुक्का मार लागला आहे.
दाखवा. अर्धवट. बरं बरं. तुमचं नाव परत एकदा सांगा.
विठ्ठल रामचंद्र पवार.
धन्यवाद.